भरधाव ट्रकने कळप उद्ध्वस्त, 20 मेंढ्यांचा मृत्यू, चालक नागरिकांच्या मदतीने पकडला. कोंडाईबारी घाटातील भीषण अपघात, महामार्गावर मृत मेंढ्यांचा खच. मेंढपाळांचा आक्रोश, क्षणात कळपाचा नाश, ट्रक चालक पोलिसांच्या ताब्यात. वाहनधारकांचा निष्काळजीपणा महागात, महामार्गावर भीषण दृश्य. Navapur तालुक्यातील पानबारा गावाच्या शिवारात महामार्गावर मोठी दुर्घटना घडली आहे. भरधाव ट्रक क्रमांक GJ 20 V 4159ने मेंढ्यांच्या कळपात जोरदार घुसखोरी करत 20 मेंढ्यांचा जागीच मृत्यू झाला असून अनेक मेंढ्या गंभीर जखमी झाल्या आहेत. साक्री तालुक्यातील निजामपूर परिसरातील डोमकाणी येथील छगन अनिल पिसाळ व त्यांचे सहकारी कळप घेऊन गुजरातच्या दिशेने जात असताना दिनांक 11 ऑक्टोबर रोजी सकाळी ही घटना घडली. अपघातानंतर रस्त्यावर रक्तबंबाळ अवस्थेत मेंढ्यांचे मृतदेह विखुरलेले दिसत होते. घटनास्थळावरून ट्रक चालक अपघातानंतर पसार होण्याचा प्रयत्न करत असताना महामार्गावर पाठलाग करून मोरकरंजा येथील स्थानिक नागरिक व मेंढपाळांनी मोटरसायकलवर पाठलाग करून सोनखांब गावाजवळ त्याला ताब्यात घेतलंय. घटनेची माहिती मिळताच महामार्ग वाहतूक सुरक्षा पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक पाडवी व विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक नरेंद्र साबळे यांचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. सध्या पोलिसांचा तपास सुरू आहे.
कैसा हुआ एक्सीडेंट, कैसा हुआ?
अरे, घाट उतर रहे थे, ब्रेक ही लगा यार.
कहाँ जा रहे थे?
हाँ?
कहाँ जा रहे थे?
उधर से, धुलिया से.
कहाँ कहाँ जा रहे थे आप?
सूरत.
क्या नाम है आपका?
वसंत सिंह.
सगन रशन.
सगळं अनिल पिसाळ.
तुम्ही कुठले?
आम्ही निजामपूर डोमकानी.
कुठे जात होते?
आम्ही गुजरातला चाललो.
हां.
चोरांले आम्ही कोंडाईबारीवरतून विसरवाडी चाललो होतो.
किती मिनिट?
20 मेंढ्या होत्या खंडीभर.
सर्व मिळले का?
हा, सर्व मेले.
कोणतं गाव तुमचे?
निजामपूर डोमकानी.
आता कुठे जाता?
आता विसरवाडी.
हां.
Bureau report, Navapur Express News, Visarwadi.